पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेचा 19वा हप्ता जाहीर करण्यात आला आहे. पंतप्रधान Narendra Modi यांनी Bihar मधील भागलपूर येथून DBTद्वारे देशातील 9 कोटी 81 लाख शेतकऱ्यांच्या खात्यात 22,000 रुपये हस्तांतरित केले आहे. Bihar मधील 75 लाखांहून अधिक तर Maharashtra तील लाखो शेतकऱ्यांना याचा फायदा झालाय. पंतप्रधान सन्मान निधी योजनेचा उद्देश शेतकऱ्यांना आधार देणं हा आहे. शेतकऱ्यांना अनेक नैसर्गिक संकटांना तोंड द्यावं लागतं. अतिवृष्टी असो की नापिकी असो, शेतकऱ्यांचं मोठं नुकसान होतं आणि त्यांना हे नुकसान सहन करावं लागतं. त्यामुळे शेतकऱ्यांना फुल नाही तर फुलाची पाकळी म्हणून सन्मान निधी म्हणून दर 4 महिन्याला आर्थिक मदत केली जाते. नेमकी ही योजना काय आहे? या योजनेतून शेतकऱ्यांना दर 4 महिन्यांनी 2000 रुपये दिले जातात. जर या योजनेचा 19वा हप्ता तुमच्या खात्यात अद्याप जारी झाला नसेल तर तुम्ही कॉल करून किंवा वेबसाईटद्वारे सहजपणे तक्रार नोंदवू शकता. शेतकऱ्यांना PM Kisan योजनेद्वारे आर्थिक मदत दिली जाते. Kisan Samman Nidhi योजनेचा पहिला हप्ता सरकारने 2025 मध्ये प्रथमच दिला आहे. PM Kisan Samman Nidhi योजनेअंतर्गत पात्र शेतकऱ्यांना वार्षिक 6000 रुपये दिले जातात, तर दर 4 महिन्यांनी 22,000 रुपये ट्रान्सफर केले जातात. पंतप्रधान Kisan Yojana कधी सुरू झाली? देशभरातील जमीनधारक शेतकऱ्यांना त्यांच्या शेतीच्या गरजा पूर्ण करण्यासाठी आर्थिक सहाय्य देण्यासाठी पंतप्रधान Kisan Yojana फेब्रुवारी 2019 मध्ये सुरू करण्यात आली. ही आर्थिक मदत शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर DBTद्वारे पाठवली जाते, जेणेकरून शेतकऱ्यांना हे पैसे कोणत्याही अडथळ्याशिवाय मिळतील. पण काही शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे आलेले नाहीत किंवा बऱ्याचदा तांत्रिक कारणांमुळे ते अडतात. अशा वेळी हेल्पलाईन क्रमांक आणि संपर्क साधणं देखील आवश्यक असतं. खात्यात पैसे जर आले नाही तर काय करायला हवं पाहूया. जर पैसे अद्याप तुमच्या खात्यात आले नाही तर त्यासाठी तुम्ही टोल फ्री क्रमांक 1800 11 55 26 या PM Kisan सन्मान योजनेच्या हेल्पलाईन क्रमांकावर तुम्ही कॉल करू शकता आणि त्याबद्दल माहिती घेऊ शकता. याशिवाय तुम्ही हेल्पलाईन क्रमांक 155261 आणि कस्टमर केअर 011 23 38 10 92 वरही तक्रार नोंदवू शकता. आपण 23 38 24 01 वर देखील शोधू शकता. याशिवाय तुमची समस्या सुटत नसेल तर तुम्ही तुमच्या जवळच्या स्थानिक कृषी अधिकाऱ्यांकडे जाऊन तक्रार करू शकता.
तुम्ही अधिकृत ईमेल ID pmkisan/ict@gov.in वर मेल करू शकता आणि या योजनेतून पैसे न मिळण्याची समस्या मांडू शकता. जर PM Kisan योजनेची रक्कम तुमच्या खात्यात पोहोचली नसेल तर त्यामागे काही महत्त्वाची कारणं असू शकतात. तुम्ही KYC आणि जमीन पडताळणीची प्रक्रिया पूर्ण केली नसेल जर तुमच्या खात्यात पैसे येणार नाहीत. याशिवाय जर तुम्ही तुमचं आधार कार्ड तुमच्या बँक खात्याशी लिंक केलं नसेल तर यामुळे तुमच्या खात्यात पैसे ट्रान्सफर होणार नाही. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.